तर मशीनने एवढा मोठं कारस्थान करून ती मशीन ओपन करावी लागली असती आणि मग हे पाच रुपये काढायला झाले असते आणि दोन तीन दिवस मशीन बंद राहिली असती, कारण की ते करायला खूप वेळ लागतो आणि तो वेळ माझ्या अहोंना मिळेपर्यंत आणि समीर.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कुठून कुठून व्हिडिओ बघतायत ना त्यांनी कमेंट करायचं आहे की कोणत्या सिटीमधून व्हिडिओ बघतायत ते. सो बघूया, चला आता व्हिडिओमध्ये जाऊया, काय काय झालं आजच्या ब्लॉगमध्ये ते बघूया.
पण त्याला नीट फुटायचं आहे.
तर आपण भक्तीला हा नाईट ड्रेस मागवलेला होता मी मीशोवरून आणि ह्याच म्हणजे मीशोवरूनच पहिला एक मागवला आहे, पण त्याचं मटेरियल बाहेरून हार्ड आहे आणि आतून सॉफ्ट आहे. पण हा तर मला खूपच आवडला आहे, कारण की म मस्त पूर्ण मटेरियल असं मुलायम आहे आणि सॉफ्ट आहे. अजिबात असं चिक म्हणजे लहान मुलांना इरिटेशन होण्यासारखं नाही आहे. आणि हे बघा, असं छान आलं आहे, एकदम सॉफ्ट. भक्तीचं हे बड्डे गिफ्ट आहे माझ्याकडून.
नाही,
मग काय पाहिजे अजून?
अजून एक असला होता, तो कडक होता.
पण बोलली मी ते पहिल्या तर जरा कडक आलाय ना, पण ठीक आहे ना, आता आपल्याला माहिती नव्हतं ना. पण हा मस्त आलाय, खरंच छान आलाय. भक्तीला आवडला ना? भक्ती खूप आवडलाय. अजून तिचं एक बड्डे गिफ्ट काय आहे आता लिपस्टिकसाठी. पोरगीचं काय संपतच नाही आहे आमच्या, एक झालं की दुसरं मागते कोणी.
पोरींचे नखरेच जास्त असतात.
बोलते पहिला बोललेली नाईट ड्रेस हवाय ब्ल्यू कलरचा, आता बोलते नाही लिपस्टिक हवी आहे. तर नाईट ड्रेस झाला तर लिपस्टिक हवी आहे आम्हाला. ठीक आहे, असं नाही करायचं भक्ती. बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काकी, माझी फ्रेंड आहे ना तृषा, ती पण आपली व्हिडिओ बघते.
बोल. हां
तिला सांगितलं लाईक कर म्हणून.
हा ना, मग तिला हाय कर, हाय कर व्हिडिओमधून.
हाय हाय तृषा,
बोल आमच्या व्हिडिओ, बोल आमच्या व्हिडिओला कमेंट कर, लाईक कर,
व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, सगळं करा. मी जाते.
सगळं करा.
द्या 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 द्या. येऊ.
हा ठेव. आमचा रोशन दादाची परत एंट्री झालेली आहे. दादा नाही आहे, छोटा आहे माझ्यापेक्षा, पण त्याला का चल, पण त्याला काय ऑनलाईन शॉपिंग करायची आहे, तर तो आलाय मला विचारायला कशावरून करायचं, काय करायचं.
हो. हाईटनी मोठा आहे. हम्म.
मम्मी,
नाही तर दुसरा असा आहे, तू घातलंयस ना तसा.
ए मम्मी.
हा
जेवायला बोलव.
नाही राहतो. दोन तीनशे रुपये द्यायला लागले लगेच.
अगं जेवायला बोलव काय?
देते देते बोलली वरती. तर म्हटलं सांग बघ. हा मस्त फ्रॉक होता एक. तो चकमकीत.
मम्मी काय बनवलं जेवायला?
मी नाही मला नाही माहिती आज नाही. असं ते चक चकमकीत असतं बघ.
हां,
त्याच्यामध्ये अशा कलरचं आहे आणि एक अशा कलरचा आहे.
सांग ना.
हा मस्त वाटत होता तिला. हा पण वाटतं, हा भाती शर्ट घातला तसा. पण म्हटलं नको, हा कलर मस्त वाटत होता. तर मग बोलते नाही दुकानात.
पण कुठे बघितला? दुकानात. कितीला?
साडेसहाशे बोलते ती. म्हटलं कमी करेल साडेसहाशे. म्हटलं सांगताना तेवढं सांग सांग कमी करायला तिला बोलते. ती बोलते काय सांगते. म्हटलं बघ आला तर सांग मग उद्या, मग सांगेलच ना आला तर. मग पाठवते मग तुला.
हम्म.
पैसे देते, देईन मला पैसे घेऊन जा.
भात लयच कमी झालाय.
मग तेच मी पण बोलते.
अहो रोज फुकट जातो म्हणून आज कमी घातला, तो आधीच कमी झाला.
आमचं पण चाललं एवढंच आहे वगैरे. आम्हाला वाटलं कमी नाही.
बरण्या अशाच मागवलेल्या की काय होता ह्याच्यात?
नाही, हा रिकामा प्लेन बरण्या. उद्या जायचं आहे योगिता ताईकडे. तर इकडे मी पॅक केलेला आहे योगिता ताईसाठीचा फराळ आणि यामध्ये पॅक केला आहे ऑफिसला न्यायचा फराळ, कारण की मला बरेच दिवसापासून न्यायचा आहे आणि मी विसरून जाते. सो आज आठवणीने घेऊन जाते. का
काय चाललंय काय?
अशा गप्पा मारूया. जसा मला पाच रुपये सापडलेले आहेत मला माझ्या नवऱ्याच्या पॅन्टमधून, आणि जर का हे पाच रुपये गेले असते मशीनमध्ये तर मशीनने एवढा मोठं कारस्थान करून ती मशीन ओपन करावी लागली असती आणि मग हे पाच रुपये काढायला झाले असते आणि दोन तीन दिवस मशीन बंद राहिली असती, कारण की ते करायला खूप वेळ लागतो आणि तो वेळ माझ्या अहोंना मिळेपर्यंत आणि समीरला मिळेपर्यंत ती मशीन बंद असते. सो लकीली हे पाच रुपये त्यात अडकले नाही आहेत आणि याच्यातच राहिले आहेत. तर म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. जसं मला ब्लॉग बनवायला आवडतो तसं मला ब्लॉग्स बघायला पण खूप आवडतात. मी खूप लोकांचे ब्लॉग्स बघते, म्हणजे नव एंजल्सचे बघते आणि अभुनीचे बघते आणि वि विरमाणी म्हणून काय तर त्यांचं नाव एक्झॅक्ट मला आठवत नाही, त्यांचे मोटिवेशनल व्हिडिओ बघते. अजून उर्मिला निंबाळकर तर माझी फेवरेट आहे, तिचे फ्रायडेचे व्हिडिओज बघत असते मी. तिचं आता बरंचसं मेंबरशिप वगैरेचे पण व्हिडिओ आलेत, पण ते अजून मी काय मेंबरशिप घेतली नाही आहे. तर आणि अजून अजून कोणाचे व्हिडिओ बघते मी, कधीतरी वामनराव पैंचे पण बघते मोटिवेशनल व्हिडिओ. माझा हे व्हिडिओ बघायचा टाईम असतो भांडी घासताना. जेव्हा मी भांडी घासते तेव्हा मी व्हिडिओ लावून ठेवते आणि मग भांडी घासता घासता ते व्हिडिओ बघते. अजून अजून काय माझं, मी डायरी पण लिहिते. आता थोडंसं आमचं हे कलरच्या याच्यामध्ये माझं थोडं ते मागे पडलेलं डायरी लिहायचं, तर मी डायरी पण लिहिते. आता डायरी लिहिते हे खोटं वाटेल लोकांना, पण मी लिहिते. आणि म्हणजे ठीक आहे, मला आवडतं असं काही ना काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी करत राहायला, कारण काय म्हणजे आयुष्य असं बोरिंगच वाटेल ना. असं मला असं वाटतं काहीतरी आपण इंटरेस्टिंग करत राहिलो, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काही ना काहीतरी करत राहिलो तर स्वतःला पण मजा येते आणि स्वतःमध्ये काहीतरी चेंजेस झाल्यासारखं पण वाटतं. आणि म्हणजे एक एक आयुष्यात आपण रोज काही ना काहीतरी नवीन शिकतोय असं वाटतं. जसं मी मी कधीही मूवी बघितले नाही आहेत, किती म्हणजे खूप पहिला मी मूवी बघितलात. मी लास्ट थिएटरमध्ये कोणता मूवी बघितला आहे ते पण मला आठवत नाही. पण मला असे मी व्लॉग्स बघते, वेबसिरीज पण नाही बघत मी. सिद्धांत आणि समीर बघत असतात, पण मला ते नाही आवडत वेबसिरीज वगैरे. वेबसिरीज पण नाही बघत. मला ते व्लॉग्स दहा पंधरा मिनटाचे त्यातच मी खुश असते. आणि ते पण मी ह्याच्यासाठी बघते की ठीक आहे मला ते आवडतात बघायला, पण मी ह्याच्यासाठी बघते की अजून काय मला शिकता येईल ब्लॉगिंगसाठी, काय नवीन करता येईल वगैरे ह्याच्यासाठीच. आणि मी आता परत एक नवीन गोष्ट शिकते, त्याच्यासाठी मी यूट्यूब बघत असते, व्हिडिओ बघत असते. तर असं आहे. मी कधी मूवी बघितली आहे लास्ट पूर्ण ते मला आठवत नाही आहे. तर जो पाच रुपये घेईल ना त्याचे ते पाच रुपये अडकलेले आहेत असं समजू.
अरे हे कुठं आहे?
तर अशा होत्या आजच्या गप्पा. आणि मी जसं म्हटलं की कुठून व्हिडिओ बघताय ते नक्की कमेंट करून सांगा. एक कमेंट केलात ना मी खरंच खूप खुश होईन, कारण की म्हणजे देवाणघेवाण झाल्यासारखं वाटतं. तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ बघतात लोकं, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद, पण कमेंट पण करा प्लीज. सो हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या इंस्टाग्रामवर पण अकाउंट आहे, मी इन्स्टाची लिंक पण देईन इकडे कुठेतरी, तर ती तिकडे पण जाऊन आपल्याला फॉलो करा. आणि चलो खुश राहूया. आणि बघा माझ्या ज्या सवयी आहेत त्यातल्या काय चांगली वाटली असेल तर तुम्ही पण घेऊ शकता आणि करू शकता. Thank you for watching.